नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं GAT Support YouTube चॅनलमध्ये. अंशतः अनुदानितवरून शंभर टक्के पदावर बदलीचे अधिकार आता शिक्षण आयुक्तांना, नियमावलीत मोठा बदल. महाराष्ट्र राज्यातील खाजगी शाळांमधील कर्मचाऱ्यांच्या बदल्याबाबत राज्य शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. अंशतः अनुदानित तुकडीवरून शंभर टक्के अनुदानित पदावर बदली करण्याचे अधिकार आता शिक्षण संचालक किंवा उपसंचालकाऐवजी थेट शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य यांना देण्यात आले आहेत. शिक्षण संचालनालयाने तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी परिपत्रक काढून या बदलाची अधिकृत घोषणा केली आहे. महाराष्ट्र राज्य खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये शासनाने सुधारणा केली असून या नवीन नियमांना महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती सुधारणा नियम दोन हजार पंचवीस असे संबोधण्यात येणार आहे. तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या राजपत्रानुसार हे बदल लागू करण्यात आले आहेत. यापूर्वी खाजगी शाळातील कर्मचाऱ्यांच्या अंशतः अनुदानितकडून पूर्ण अनुदानित पदावर बदल्याचे अधिकार संबंधित जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी किंवा विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे होते. मात्र आता नियमावलीतील नियम एक्केचाळीस अ मध्ये सुधारणा करून या अधिकारावर आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांचे नाव समाविष्ट करण्यात आले आहे. बदलीच्या प्रक्रियेत एकसूत्रता आणि पारदर्शकता यावी यासाठी अधिकार स्तरावर हा बदल करण्यात आल्याचे समजते. शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांच्या स्वाक्षरीने हे आदेश सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षण निरीक्षक आणि शिक्षणाधिकाऱ्यांना पाठविण्यात आले असून याची तातडीने नोंद घेण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. महत्त्वाचे बदल. जुना नियम बदलीचे अधिकार शिक्षणाधिकारी किंवा उपसंचालकांकडे होते. आता नवीन नियम, आता हे अधिकार केवळ शिक्षण आयुक्त यांच्याकडे असतील. मित्रांनो, हे पत्र आपणास हवे असल्यास हे पत्र आपल्या शासन निर्णय व परिपत्रक या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणावरून आपण हे पत्र डाउनलोड करून घ्यावे.